नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तोरसेकर एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. भारताच्या न्यायव्यवस्थेमध्ये जे एक खळबळजनक वातावरण तयार झालेलं आहे त्याची सुरुवात एक महिन्यापूर्वी म्हणजे न्यायमूर्ती वर्मा यांच्या घरी जळालेल्या करन्सी नोट्स मिळाल्या तेव्हापासून सुरू झाली. परंतु आत्ताच्या परिस्थितीमध्ये या ज्युडिशियरीनी जी एक ऑर्डर पास केली आणि तामिळनाडूच्या केसमध्ये असा निकाल दिला की राष्ट्रपतींनी कुठल्याही संमत विधेयकावरती आपली स्वाक्षरी 3 महिन्याच्या आत केली पाहिजे आणि ती त्यांना जर का करता आली नाही काही कारणास्तव तर त्याची कारणं त्यांनी नमूद केली पाहिजे. हा निकाल देत असताना सर्वात आश्चर्याची गोष्ट अशी की न्यायालयाने दाखला कोणाचा दिला आहे तर पाकिस्तानचा दिलेला आहे. म्हणजे पाकिस्तानमध्ये अशा प्रकारची केस झाली आणि त्यांनी कशी ही मुदत लावली आणि त्याचा आधार घेऊन भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये अशा पद्धतीचा निकाल दिला गेला. ही एक म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आली का भारतावरती की तुम्हाला पाकिस्तानच्या एका निकालावरती अवलंबून राहावं लागलं. असो, त्याच्यावरती मी 2 व्हिडिओ तर बनवलेले आहेत आणि न्यायव्यवस्थेने राष्ट्रपतींना आदेश द्यावा का अशा प्रकारे आणि हे उचित आहे का, त्याच्या औचित्याबद्दल अनेकांनी प्रश्न विचारले. उपराष्ट्रपती धनखड यांनी त्यांना धारेवर धरलं. पूर्वीचे कायदे मंत्री आणि आताचे मायनॉरिटीचे मंत्री किरण रिजिजू यांचंही विधान काय आलं मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर खुद्द ज्युडिशियरीच्या पाठिंब्यासाठी सगळे लिबरल्स हे मैदानात कसे उतरले याच्याबद्दल सुद्धा मी व्हिडिओ केलेला होता. मग आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा कशासाठी, तर कदाचित मित्रांनो असं होत असेल की हे सगळं जे वादळ आहे, सरते शेवटी एक लक्षात घ्या की आपण गॅसवरती दूध ठेवतो ते काय पहिल्या मिनिटापासून उकळायला लागत नाही, त्याचं तापमान जे आहे ते हळूहळू हळूहळू वाढत जात असतं आणि गेले 30 40 50 वर्ष साचत आलेला हा जो राग आहे न्यायव्यवस्थेवरचा तो आता हळूहळू शिगेला पोचताना आपल्याला दिसतोय. त्याची सुरुवात पुन्हा आजचा व्हिडिओ जो आहे त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देते. नोव्हेंबर 2024 मध्ये पटना हायकोर्टाचे न्यायाधीश आणि त्याच्यानंतर त्यांची बदली आंध्रमध्ये सुद्धा झाली होती, तिथेही त्यांनी जज म्हणून काम केलं. त्यांनी नोव्हेंबर 2024 मध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना एक पत्र पाठवलं. त्या पत्रामध्ये राकेश कुमार, न्यायाधीश राकेश कुमार निवृत्त, काय म्हणतात, ते असं म्हणतात की 2023 साली जेव्हा तिस्ता सेटलवाड ह्यांना जामीन दिला गेला, सुप्रीम कोर्टातर्फे जामीन दिला गेला, त्याच्यामध्ये काहीतरी काळबेरा आहे आणि त्याबद्दल त्यांनी राष्ट्रपतींचं लक्ष आपल्या पत्राद्वारे वेधून घेतलेलं होतं. हे राकेश कुमार कोण ह्यांच्याबाबत आपण थोडीशी माहिती घेऊ. तर लालू यादव ह्यांचा जो चारा घोटाळा सगळा भ्रष्टाचार होता आणि ते सगळे केस होती, तसंच बिहारमध्ये एका आमदाराची हत्या सुद्धा करण्यात आली होती. ह्या दोन्ही केसेसमध्ये सीबीआयचे वकील म्हणून राकेश कुमार काम करायचे. त्यांचं काम बघून 2009 साली त्यांना मला वाटतं ॲडिशनल जज म्हणून पटण्यामध्ये एक संधी मिळाली, ती ते तिथे न्यायाधीश म्हणून गेले. त्याच्यानंतर ते पुढे आंध्रमध्ये सुद्धा त्यांची ट्रान्सफर झाली आणि 2020 साली ते तिथून निवृत्त झाले. तर असं एक स्वच्छ चारित्र्याचा माणूस आहे असं आपण म्हणू शकतो. यांनी जी कंप्लेंट केलेली आहे त्या कंप्लेंटमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की तिस्ता सेटलवाड ह्यांच्यासाठी सुप्रीम कोर्टाने त्या दिवशी जी प्रत्यक्ष ऑर्डर दिली त्याच्याबाबत मला काहीही म्हणायचं नाहीये, त्याच्या औचित्याबद्दल माझं म्हणणं नाहीये, पण ती ज्या प्रकारे दिली गेली आणि प्रोसिजर पूर्णपणे पाळलं गेलं नाही त्याच्याबाबतची माझी ही कंप्लेंट आहे. आता नेमकं झालं होतं काय हे लक्षात घ्या. तिस्ता सेटलवाड ह्यांच्यावरती मुळात आरोप कुठले होते? त्यांच्यावर आरोप हे होते की गुजरात दंग्यांच्या प्रकरणामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांना त्या प्रकरणामध्ये गोवण्यासाठी म्हणून तिस्ता सेटलवाड यांनी कारस्थान केलेलं होतं आणि या कारस्थानानुसार त्यांनी खोटी ॲफिडेव्हिट्स बनवून घेतली आणि खोटे पुरावे तयार केलेले होते. असे हे धादांत खोटं जे कारस्थान होतं ते पूर्णपणे उघडकीला आलं. गुजरातच्या सेशन्स कोर्टामध्ये ते सगळं सिद्ध झालं. सेशन्स कोर्टाने सेटलवाड यांना शिक्षा सुनावली, गुजरातच्या हायकोर्टाने सुद्धा शिक्षा सुनावली आणि दोघांनीही त्यांना जामीन द्यायला नकार दिलेला होता. तेव्हा ह्या नकार दिल्यानंतर शनिवारचा दिवस होता, शनिवार संध्याकाळ झालेली होती. सुप्रीम कोर्टाला उन्हाळ्याची सुट्टी होती, म्हणजे कोर्ट चालू नव्हतं, फक्त ज्याला व्हेकेशन जज म्हणतो आपण तसे जजेस बसत होते तिथे. संध्याकाळची वेळ होती, त्यावेळेला जस्टिस मुख्य न्यायाधीश DY Chandrachud होते. चंद्रचूड स्वतःच्या घरी सुद्धा नव्हते, म्हणजे ते कोर्टात तर नव्हतेच पण स्वतःच्याही घरी नव्हते. ते एका सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेण्यासाठी पोहोचलेले होते. तिथे त्यांना एक फोन आला आणि तो फोन आल्यानंतर असं म्हणतात की चंद्रचूड यांनी ताबडतोबीने सुप्रीम कोर्टाचा एक बेंच बसवला आणि त्या बेंच समोर तिस्ता सेटलवाड यांच्या जामीन अर्जाची सुनावणी करण्यात यावी असं सांगितलं.
ती सुनावणी झाली यथावकाश. त्या सुनावणीमध्ये दोन्ही जजेसचं एकमत झालं नाही आणि त्याच्यामुळे निर्णय लागू शकला नाही. तेव्हा चंद्रचूड यांना पुन्हा एकदा त्याच्या जातीने लक्ष घालावं लागलं. त्यांनी 3 जजेसची बेंच बनवला आणि 3 जजेस समोर त्याच दिवशी म्हणजे रात्र व्हायच्या अगोदरच किंवा रात्र झाली असेल समजा, पुन्हा एकदा सुनावणी झाली आणि त्यानंतर सेटलवाड यांना जामीन मिळू शकला. त्यांची अटक जी आहे ती टाळण्यात आली. ही सगळी जी घटना आहे ती नॉर्मल क्रमानुसार तर निश्चितच नाही. तुमचा आणि माझा कुठलाही अशा पद्धतीचा अर्ज जर का एखाद्या कोर्टासमोर असेल तर मित्रांनो, मला नाही वाटत की तो हिअरिंगसाठी 1 महिन्याच्या आत येईल. सुप्रीम कोर्टाच्या नॉर्मल तारखा ज्या आहेत त्या या अशा प्रकारे सांगितल्या जातात. मग संध्याकाळच्या वेळेला आधी 2 जजेसच्या बेंच बसवायचा, त्यांचं एकमत झालं नाही म्हणून 3 जजेसचा बसवायचा. म्हणजे जे डेस्परेशन होतं, जी पळापळ धावपळ होती, ती सगळी पळापळ धावपळ ही तिस्ता सेटलवाड यांना वाचवण्यासाठी होती असा आरोप जर का कोणी केला तर त्यांना दोष देता येणार नाही. तुमच्या आणि माझ्या मनात सुद्धा कदाचित हाच संशय आलेला असेल त्यावेळेला. ही केस जुनी आहे म्हणून मी आलेला असेल म्हणते, माझ्या मनात तर निश्चित आलेला होता. अशा प्रकारे सुप्रीम कोर्टाचं जे सगळं वर्तन होतं आणि खास करून थेट हाताची पाची बोटं म्हणतात ती जस्टिस DY Chandrachud यांच्या वर्तनाकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे. राकेश कुमार असं म्हणतात की हे सगळं जे वर्णन आहे ते प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्ट नुसार त्याचा त्यांनी सेक्शन कोट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये चंद्रचूड यांचं हे वागणं बसतं. त्यानुसार सीबीआयची इन्क्वायरी केली पाहिजे की अशा प्रकारे हा जो फेवर एक प्रकारचा DY Chandrachud यांनी सेटलवाड यांच्यासाठी का केला. त्यांचे वकील अर्थातच कपिल <laughs> सिब्बल होते. तर हे नेमकं काय, what ट्रान्सपायर्ड, आणि हे नेमकं कोणी चंद्रचूडांना ही माहिती दिली आणि त्यांनी हे कसं सगळं कुणाला फोन करून बेंचेस बनवले, ही सगळी माहिती जी आहे त्याचं साध्यंत जे वर्णन आहे ते वर्णन आणि त्याच्यानुसार चौकशी करून ह्याच्यामध्ये ह्या प्रकरणामध्ये काही काळबेरं होतं का ह्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी एक पटना हायकोर्टाचा निवृत्त न्यायाधीश करतो. ही बाब अतिशय महत्वाची आहे मित्रांनो. आणि मग हे त्यांचं पत्र नोव्हेंबर 2024 मध्ये राष्ट्रपतींकडे आलं. राष्ट्रपतींची मजा आहे, तुम्हाला आठवत असेल की द्रौपदी मुर्मू यांनी मला वाटतं अगदी सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला एक सभा झालेली मला जरूर आठवते, तिथे DY Chandrachud स्वतः होते आणि तेव्हा ते प्रमुख न्यायाधीश म्हणून तिकडे होते. आणि मुर्मूंनी त्यांच्या समोर तुम्ही सगळे आणि सर्व समोर सुद्धा न्याय व्यवस्थेमधली अत्यंत ज्याला म्हणू आपण अग्रणी तारे सगळे बसलेले होते, त्यांच्या समोर मुर्मूंनी सांगितलं. मुर्मू यांचं वैशिष्ट्य असं की त्या आदिवासी समाजामध्ये समाज कार्य केलेल्या अशा एक मुरब्बी कार्यकर्त्या आहेत, नेत्या सुद्धा आहेत आणि राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचले. त्यांनी एक आपला अनुभव सांगितला की आमच्या भागामध्ये माणसं थोडी भडक डोक्याची असतात, कोणी कोणाला जोरात एखादी थप्पड लगावली, ठोसा लगावला की पोलीस त्यांना डायरेक्टली तुरुंगात टाकतात. आता त्या माणसाला सोडवून आणायचं तर घरामधली जे काय आहे ते किडूक मिडूक सुद्धा विकावं लागेल, म्हणून कुटुंबीय हे हतबल असतात, त्याला बाहेर काढू शकत नाही, त्यांच्या जामिनासाठी कोणीही अर्ज करत नाही. असेच खितपत पडलेले जे लोक आतमध्ये असतात त्यांच्याकडे कोणालाही लक्ष द्यायला वेळ नसते. तेव्हा तुम्ही सगळे ज्ञानी लोक आहात, महाज्ञानी लोक आहात, या सगळ्या न्यायव्यवस्थेमधून सामान्य माणसाला न्याय मिळतो का ह्याच्यावरती आपण लक्ष द्यावं अशी मी तुम्हाला विनंती करते आहे. असं मुर्मू यांचं ते जे भाषण आहे तुम्हाला युट्यूबवर बघायला मिळेल, ते जरूर बघा. ते भाषण सुरू असताना चंद्रचूड अत्यंत सावध होऊन ते ऐकत होते, कारण त्यांना कळत होतं की ह्या सगळा जो ऍड्रेस, ते संबोधन जे आहे ते आपल्या स्वतःसाठी आहे, कारण सरते शेवटी त्या न्यायव्यवस्थेचा अध्वर्यू म्हणून मी आज बसलेलो आहे. ही जबाबदारीची जाणीव चंद्रचूडांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत होती. तेव्हा मुर्मू ह्या अशा आहेत, त्या मुर्मूंना राकेश कुमार यांनी पत्र पाठवल्यानंतर ते पत्र मला वाटतं न्याय विभागाकडे गेलं. तिथे ते फेब्रुवारीमध्ये आलं त्यांच्याकडे, 6 फेब्रुवारी 2025 रोजी आलं. त्याच्यानंतर मग एक महिन्याभराने ते पत्र आता DOPT कडे पाठवलं गेलेलं आहे. म्हणजे ज्याला तेच खातं आहे की जे अशा प्रकारे परवानगी द्यावी की न द्यावी ह्याच्यावरती विचार करतो. हे खातं जे आहे ते पंतप्रधानांच्या डायरेक्ट अखत्यारीमध्ये असतं. कल्पना करा मित्रांनो काय चाललेलं असेल ते. आणि ह्याच्यानंतर मग CBI इन्क्वायरीला परवानगी द्यायची की नाही हा निर्णय आता त्या अर्जावरती होईल. काही गोष्टी ह्या योगायोगाच्या असतात किंवा कशा असतात मला माहिती नाही, पण एक लक्षात घ्या की तुम्ही आणि मी आपण मोदींना सतत दोष देत असतो की ही सगळी सडलेली न्यायव्यवस्था आहे, मोदी काही का करत नाही. पण लक्षात घ्या की सेटलवाड यांच्या जामिनाचं हे जे प्रकरण आहे ना, त्याच्यामधला पर्सन ॲग्रीव्ड कोण होता?
नरेंद्र मोदी नावाचा माणूस होता ज्यांच्या विरोधामध्ये हे कारस्थान रचलं गेलं आणि सगळा पुरावा न्यायालयासमोर ठेवून आरोप सिद्ध केल्यानंतर अटक होऊ शकत नाही, याची काय अंतरात्म्याला तळमळ त्यांच्या जाणवली असेल. तुम्ही आणि मी, आपण जर का माणूस असलो तर ती तळमळ तुम्हाला आठवेल. तेव्हा ह्या न्यायव्यवस्थेचे चटके जर का कोणी भोगले असतील तर आपल्या पंतप्रधानांनी सुद्धा. आणि हे सगळं कधी झालं? ते पंतप्रधान पदावर असताना, पंतप्रधान पदावरती असताना खिजवत तिस्ता सेटलवाड बाई सुटल्या, कारण त्यांना माहिती आहे की ही राज्य तुमचं असेल, सत्तेवर तुम्ही असाल, पण सिस्टीम आमची आहे. हे जे वाक्य आपल्याला वारंवार ऐकवलं जातं त्याचं जर का कोणाला ज्वलंत उदाहरण पाहिजे असेल तर ते हे उदाहरण द्यावं लागेल. मला एकच शंका असेल की मनामध्ये, किंवा जे काही म्हणाल तुम्ही त्याला, आता शंका म्हणायचं का आणि काही, नोव्हेंबरमध्ये पाठवलेलं हे पत्र फेब्रुवारीमध्ये तुमच्या लॉ डिपार्टमेंटकडे येतं, लॉ डिपार्टमेंटकडून ते आता DOPT कडे मार्च मध्ये आलं, 5 मार्च 2025 रोजी आलं. आज आपण आहोत 20 एप्रिल, एक 2 ते 3 दिवसापासून ह्याची चर्चा सुरू झालेली तुम्हाला दिसते माध्यमांमध्ये. ह्या सगळ्याचं इंगित काय असा प्रश्न माझ्या मनामध्ये येतो की हे सगळं आत्ताच्या घडीला का घडतं, आत्ताच्या घडीला त्याला प्रसिद्धी का मिळते आहे, हा खरा प्रश्न आहे. म्हणजे एका बाजूला वर्मांच्या घरी अशा जळक्या नोटा मिळाव्या, दुसरीकडे एक जबाबदार पटना हायकोर्टाचे न्यायाधीश, पूर्व न्यायाधीश अशा प्रकारे एक आरोप करतात आणि CBI inquiry install करा म्हणून सांगतात. आणि ते पत्र जे आहे ते आता विचारार्थ घेतलं गेलेलं आहे. एका बाजूला धनखड टीका करतायत, रिजिजू टीका करतायत आणि एक ही जी सगळी न्यायव्यवस्था आहे आणि वकफच्या बाबतीमध्ये काय घडलं ते आपण बघितलं असं म्हणतात. माझा फारसा विश्वास नाही, पण न्यायालय त्या दिवशी स्थगिती द्यायला तयार होतं आणि ऑर्डर्स पास करणार होतं, परंतु अटॉर्नी जनरल यांनी वेळ मागून घेतला आणि त्याच्यामुळे सगळं पारडं पलटलं असं सांगितलं जातं. तेव्हा हे सगळं गौड बंगाल आहे मित्रांनो. आणि न्यायव्यवस्था आहे, मी म्हटलं त्याप्रमाणे त्यांची अवमानना होत असते, कॉन्टेम्प्ट ऑफ कोर्ट होत असतो. तेव्हा आपण लहान माणसं आहोत, पण लहान माणसं आहोत म्हणूनच आपण चटके भोगतो. आणि ही सगळी जी व्यवस्था आहे तिच्यातून मला न्याय कधी मिळणार याची प्रतीक्षा करत असतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.